विचारतोय की एकशे एकशे तीस लोकांचं तुमच्याकडे बहुमत असताना सरकार जास्ती आहे पण अर्थात स्वतःचे एकशे तीस लोक आहेत एवढं सगळं असून तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही हे हिंदू नव्हते हे भाजपचे कार्यकर्ते नव्हते म्हणजे जात जातपात धर्म नसेल बघायचं तरी भाजपच्याच दृष्टिकोनातून बघायला गेलं तर मग नक्की हे कोण होते तुम्ही यांना न्याय देत नाहीयेत जर भाजपच्या कार्यकर्त्यांना आज मी खास करून भाजपच्या आणि संघाच्या कार्यकर्त्यांना देखील आपल्या माध्यमातून विचारत आहे की आज आपले मुख्यमंत्री आहेत आपण एवढी मेहनत केली सरकार आणलं आणि हे सगळं करून जर तुमच्याच एक सहकारी त्याच्या हत्या होत असेल आणि मुख्यमंत्र्यांचे हात कोणीतरी बांधत असेल तर हे तुम्हाला तरी योग्य वाटतं का खरं तर मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे कारण मुख्यमंत्र्यांकडे जो काल तुमच्याकडे फोटो आलाय ब्लॅक अँड व्हाईट पोलीस यंत्रणा एवढी कडक असते एवढी पोचलेली असते की हा फोटो मुख्यमंत्र्यांकडे दुसऱ्या दिवशी पोचला असेल हा फोटो कलर फोटो असेल सगळी माहिती असते मी पाहिलंय सीएम ऑफिस कसं चालतं आणि देवेंद्रजींची तर सीएम ऑफिसची ताकद तुम्हाला माहिती आहे आमच्या फोनवर काय आहे पण त्यांना माहिती असेल सगळं पेगेस वगैरे तुम्ही राजकीय मागे लावता तुम्ही विरोधी पक्षाच्या मागे सगळी यंत्रणा लावता त्यापेक्षा कायदा सुव्यस्था ठीक करण्यासाठी यंत्रणा लावा कधीतरी आणि म्हणून माझी माँण मागणी ही आहे की देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे मला बघा आता आपल्याला एक एक गोष्टी करायला लागल्यात ना गेल्या दोन तीन महिन्यात किती घटना झाल्यात आणि मग त्यांचे जे राज्यमंत्री आहेत त्यांचे तुम्ही स्टेटमेंट पाहिलेले आहेत एवढा भयानक प्रकार महाराष्ट्रात कधीही झाला नव्हता आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगितलं हे थांबवायचं असेल तर हे सरकार बरखास्त झालं पाहिजे आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना कळत आहे की धनंजय मुंडे मंत्री महोदय यांचा राजीनामा घेतलेला आहे हा राजीनामा स्वीकारल्याची बातमी आलेली आहे पण आपल्या सर्वांना माहितीये फक्त काय तर राजीनामा स्वीकारून चालणार नाही खरं तर हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे एकंदर महाराष्ट्र असेल संपूर्ण महाराष्ट्रात कायदे सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहतात कुठे लहान मुलींवर अत्याचार कुठे महिलांवर रेप होतो मग तिथे राज्यमंत्री बोलतात की हे सगळं शांततेत पार पडलं आणि म्हणून काही ऍक्शन करू शकत नाही बस मध्ये दे एखादा रेप होतो आणि मंत्री सांगतात आता आम्ही अवेअरनेस आणि अलर्टनेस ची कॅम्पेन वाढवायचा प्रयत्न करतो तसंच संतोष देशमुख प्रकरणी आपल्याला आठवत असेल साधारणपणे डिसेंबर पासून हा विषय सुरू आहे खून कधी झाला त्याच्यानंतर जे अधिवेशन झालं खून झाल्यानंतर अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीच्या सगळ्याच आमदारांनी हा विषय घेतला होता जोरदार नागपूरमध्ये लावून धरला होता आणि आम्ही हीच मागणी करत होतो की एका पारदर्शक चौकशीसाठी ज्यांचं नाव येते अका म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा पण ते काही न देता पण आम्हीच नाही तर भाजपचे देखील नमितता असतील जी असतील हे देखील स्वतः भाजपचेच आमदार राजीनाम्याची मागणी करत होते भाषण झाली प्रत्येक बाजूनी भाषण झालं प्रत्येकाने भाषणात जी काही ते संतोष वर जे काही प्रकार झाले होते अत्याचार असतील एकदमच भयानक प्रकार म्हणजे कधीही असं ऐकलं नव्हता आपण असं सगळं भयानक याचं वर्णन केलं जितेंद्रजी आवाड यांनी देखील आपल्याला आठवत असेल भाषण करून संपूर्ण हाऊसला स्तब्ध केलं होतं पण हे सगळं झाल्यानंतर देखील आम्हाला वाटलं होतं मुख्यमंत्री कुठेतरी ऐकून घेतील आणि न्याय देतील पण मुख्यमंत्र्यांचे हात कशासाठी बांधले होते कोणी बांधले होते मैत्रीच्या नात्यात बांधले होते कोलेशन धर्मामध्ये बांधले होते कुठच्या कारणामुळे बांधले गेले होते हे आम्हाला माहित नाही पण आम्हाला सांगितलं होतं त्यांनी की आम्ही न्याय देऊ चौकशी लवकरच लवकर पूर्ण होईल डिसेंबर संपूर्ण गेला जानेवारी गेला फेब्रुवारी गेला आज मार्च मध्ये हे अधिवेशन सुरू झाल्यानंतर काल जे भयानक फोटो आलेले आहेत मला वाटत नाही महाराष्ट्राने कधी अशी हत्या पाहिली असेल सगळेच हादरून गेलं म्हणजे काल रात्री ते पाहताना देखील बिशुअल पाहताना देखील डोळ्यात पाणी होत अजूनही विचार करू शकत नाही की त्या परिवारावर आता हे सगळं पाहून काय त्यांच्या मनात असेल काय त्यांचं हृदय काय असेल त्यांच्या मनात खरोखर कळत माझंही मन हरून गेलेलं आहे आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात एक तरुण सरपंच असेल तो कोणाचा भाऊ असेल कोणाचा मुलगा असेल कोणाचे वडील असेल सगळ्यात महत्व म्हणजे भाजपचे पण कार्यकर्ते होतच ना ते आज आपण काही लोकांना पाहतो काही चिरीमिरी लोक आहेत ते सांगतात धमके देतात की आम्ही फंड नाही देणार सरपंचांना असं करू तसं तो करू सरपंचांना न्याय द्या पहिला आज जर ह्या सरपंचाला न्याय नाही दिला तर मग आपण राज्य म्हणून चाललोय तरी कुठे भाजपची एक टॅगलाईन होती महाराष्ट्र तर थांबणार नाही पण हा महाराष्ट्र ज्याचा गुन्हेगारी सुरू आहे तो थांबलाच पाहिजे थांबवलाच गेला पाहिजे आणि म्हणून आमची सर्वांची मागणी हीच आहे की फक्त एका मंत्र्याचा राजीनामा नाही त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे सुधारित चार्जशीट आलीच पाहिजे कारण काल अजून एक बातमी कानावरती ते मुख्यमंत्री स्वतः एका लाल गाडीत बसून उपमुख्यमंत्री मोदयांच्या हो घरी गेलेले आहेत अजितदादांच्या घरी गेलेत आणि बैठक झाली की आता राजीनामा स्वीकार करायचा की नाही करायचा राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा खरं तर मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यायला पाहिजे होता राजीनामा मागून घ्यायला पाहिजे होता हगलपट्टी केली पाहिजे होती पण आता इथे थांबा थांबून चालणार नाही आपण पाहतोय बीड मध्ये तर कितीतरी हत्या होतच आहेत पण संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहून सरकारच बरखास्त झालं पाहिजे नाही तर महाराष्ट्राला न्याय मिळणार की नाही अशी आज परिस्थिती आहे मी अजूनही तुम्हाला अजून एक सांगतो जे कोणी त्या फोटोमध्ये आहेत जेणे कोणी खून केला आहे माझी तर मागणी आहे मला माहित नाही इतर सगळे सहमत आहेत की नाही पण माझी मागणी ही आहे की त्या लोकांना भर चौकात दिली पाहिजे एक उदाहरण झालं पाहिजे भावना व्यक्त अजूनही मला शब्द काही सुचतच नाहीयेत कारण ते सगळं पाहिल्यानंतर खरोखर मन भरून येतं आम्ही भाजपसारखी नाही होत की आता एक विकेट पडली दुसरी विकेट पडली आम्ही जे मागत आहोत ते सत्य गोष्टीवर मागत आहोत जे फोटोज आले आहेत ज्या काही परिस्थिती उद्भवलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर राजीनामा मागत आहोत कोकण कोकणचा देखील राजीनामा आम्ही कशासाठी मागत आहोत तर त्यांच्यावर कन्व्हिक्शन झालेलं आहे कुठेही कन्विक्शनवर ते नाही आणि मग जो कायदा तुम्ही एका खासदारावर लावता जो कायदा तुम्ही इकडच्या एका आमदारावर लावता मी मुद्दामो नाव घेत नाही कारण परत त्याच्यात पक्ष पाहतील तोच कायदा त्यांना मंत्री म्हणून लागू झाला पाहिजे ना तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी